लाडकी बहीण योजना आपल्या या चॅनलवर आपण तुम्हाला खात्रीलायक आणि लाडकी बहीण योजनेच्या सोबत इतर ज्या सरकारी योजना आहेत तर त्याची मी अपडेट देण्याचं काम करतो आहे. आज तुम्ही सर्व माध्यमांमध्ये, न्यूज माध्यमांमध्ये, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया संपूर्ण ठिकाणी एक न्यूज ऐकत असाल की धुळेमध्ये एका लाभार्थीचे पैसे जे आहेत वापस जे आहे घेण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये खरंच तथ्य आहे का? बघा, आता याबद्दलचं सरकारचं त्यावर स्पष्टीकरण येणं बाकी आहे, पण तुर्तास तरी सर्व मीडियामध्ये एकच खबर जिकडे तिकडे चालू आहे, ते म्हणजे काय की धुळेमध्ये असं झालं की एका माता भगिनीला पैसे आले आणि परत ते पैसे जे आहेत म्हणजे 7,500 रुपये जमा झाले आणि परत ते आहे पैसे परत गेले त्यांचे, म्हणजे परत सरकारने वापस घेतले. अशा प्रकारच्या न्यूज सरसकट आज चालू आहेत. क्लिअर? मग आता याच्यामध्ये खरंच असं घडलं का? तर यावर आणखी स्पष्टीकरण येणं 100% बाकी आहे. त्यामुळे तुर्तास आपण याला जे आहे जास्त हवाबाजी करायची गरज नाही. पण आता मुख्य मुद्द्याकडे येऊयात आपण. जो आपला मूळ मुद्दा होता तो म्हणजे तुमच्या मनामध्ये तुम्हाला कोणीतरी असं काहीतरी सांगेल की पैसे वापस होणार वगैरे वगैरे, तर लक्षात ठेवा अशा चर्चांवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फक्त अपडेट देण्याचंच काम केलं जात नाही, तर तुम्हाला एक एज्युकेशनल पर्पजनं तुम्हाला अवेअर करण्याचं पण काम केलं जातं की बघा कुणाचे पैसे वसूल होऊ शकतात का, तर यावर मी खास करून बोलणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर मला तर पैसे मिळाले होते, कारण प्रत्येक माता भगिनी मग ती पात्र असो अपात्र असो प्रत्येकाला पैसे आल्याच्या नंतर त्यांना वाटतं आता माझे परत पैसे जातील का, तर असं नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे. कोणीही काळजी करू नका, मनामध्येही प्रश्न आणू नका. पण मात्र एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा की तुम्ही असं म्हणाल की सर उत्पन्न जर का उत्पन्नाच्या आधारावर आमचे आलेले पैसे जातील का, किंवा चारचाकी वाहन आहे आमच्याकडे आमचे पैसे जातील का, तर फक्त यामध्ये काय गोष्टीमुळे कदाचित पैसे जाऊ शकतात याबद्दल बोलतो. तर अतिशय महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते आहे त्यामध्ये मी असं म्हणेल की जर समजा तुम्हाला नोकरी लागली असेल, नोकरी म्हणजे कोणची, शासकीय नोकरी किंवा अशी नोकरी की ज्या नोकरीचं मानधन जे आहे तुमचं वार्षिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर ते 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नेणार आहे, अशी जर नोकरी तुम्हाला असेल किंवा शासकीय नोकरी असेल, खास करून मी असं बोलेल शासकीय नोकरी, तर मात्र लक्षात ठेवा तुमचे पैसे वापस जाऊ शकतात. त्यावेळेस तुम्हाला चलनामार्फत जे आहे सरकारला पैसे देवावे लागू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण आता तुम्ही असं म्हणाल की ठीक आहे नोकरी लागली आणि मग जर का लाडक्या बहिणीचा कोणी लाभ घेत असेल तर ते खरंच चुकीचं आहे, ते तुम्हाला पण मान्य आहे. अशा माता भगिनींचे पैसे जाऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज आहे का? नाही. दुसरा मुद्दा, उत्पन्न जर जास्त असेल, कदाचित आम्ही थोडं कमी सांगितलं ना, आता सरकारने परत जे आहे उलट तपासणी केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला उत्पन्न जास्त दिसलं तर काय अडचण येऊ शकते का? तर बघा सरकाराचं पण काम आहे की तुम्हाला पैसे टाकायच्या अगोदर या गोष्टी चेक करणं. सरकारने केलं का? नाही. मग जर केलं नसेल तर आता नाही वापस घेऊ शकत सरकार. हां, हालाकी अशा ज्या आहेत, अशा ज्या माता भगिनी आहेत ज्यांना नोकरी लागली त्यांचं ठीक आहे, पण उगाचच कुणाला पण नाही करू शकत ना, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. लक्षात ठेवा, अफवावर विश्वास ठेवायचा नाही. दुसरा मुद्दा म्हणजे उत्पन्नाच्या आधारावर जे आहे तुमचं जे काही आहे, हां येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर जास्तच उत्पन्न असेल तर पैसे मिळतील का नाही याबद्दल मग मत होऊ शकतं किंवा काही निर्णय होऊ शकतो. पण उत्पन्नाच्या आधारावर जे तुम्हाला आम्हाला तुम्ही उत्पन्नच नाही सांगितलं आणि तुम्ही खूपच उत्पन्न असेल अतिशय जास्त, तर मग त्या केसमध्ये कदाचित तशा गोष्टी घडू शकतात. पण माझ्या मते 99% इथं काही घडणार नाही, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. 100% लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही नोकरीला लागला असाल तर मग मात्र शासकीय नोकरीला तर होईल. पुढे चारचाकी वाहने असतील तर काय होणार आहे? लाडकी बहीण योजनेचं जाणार का पैसे वापस? हमीपत्रानुसार तर अपात्र ठरल्या जातं व्यक्ती, क्लिअर. तर यावर जे आहे संशय व्यक्त केला जाऊ शकतो तात्पुरतं, याबद्दल न बोललेलंच आपण म्हणूयात बेटर राहील. पण उत्पन्नाच्या बाबतीत आणि लक्षात ठेवा याच्या बाबतीत मला नाही वाटत, कारण याच्या आधारावर तर बऱ्याचशा लोकांना बाहेर काढता येईल, तर तसं होणार नाही, त्यांचे पैसे वापस जाणार नाही. कोणी काही काळजी करू नका, कोणाचं काय ऐकू नका. चुकीची माहिती घेतली असेल तर मग मी तुम्हाला एक दुसऱ्या भाषेमध्ये सांगतो, एक सोप्या एकदम तुम्हाला समजेल याप्रमाणे सांगतो. आता बघा, आता तुम्हालाही पटेल आता मला काय म्हणायचं आहे बघा. पहिला मुद्दा आहे माझा, नोकरी लागली असेल तर, आणि ती पण खास करून शासकीय नोकरी. आणि दुसरा माझा कोर म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे चुकीची माहिती दिली असेल आणि लाभ घेतला असेल तर, म्हणजे हा एक मुद्दा आणि हा एक मुद्दा, या दोनच आधारावर तुमचे पैसे वापस जाण्याची शक्यता जास्त आहे. अदरवाईज कुणालाही कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाही की पैसे वापस जातील, झाले झाले चालू झाले पैसे आता वापस चाललेत असं नाही. उगाचच कोणी काहीतरी सांगताय त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आता मुख्य मुद्द्याकडे येऊयात. मग तुम्हाला मी परत त्याच मुद्द्याकडे घेऊन जाईन की तुमचे पैसे कुणाचे पैसे वापस येऊ शकतात. तर साधं सिंपल आत्ता सध्या तुर्तास घडीला तरी असं वाटतं आहे की शासकीय नोकरी असेल, चुकीची माहिती दिली असेल. अच्छा, तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पण येऊ शकतो, चुकीची माहिती म्हणजे नेमकं काय? एखादा पुरुषच घुसला असेल मध्ये तर वापस जाणार पैसे, एखादी माता भगिनी चुकीच्या पद्धतीने डबल डबल फॉर्म भरले असेल तर वापस जाणार पैसे. असे जे जे इन म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्याला असं आपण म्हणूयात की त्याला बेस नाही अशा प्रकारची माहिती दिलेली आहे आणि चुकीची आहे, सरसकट चुकीची आहे, तर अशा वेळेस तर पैसे ऑब्व्हियसली वापस जायला पाहिजे, क्लिअर. आणि शासकीय नोकरीला एखादी माता भगिनी लागली असेल आणि त्यांनी लाभ घेतला असेल तर ऑब्व्हियसली त्यांना देणंच लागणार, ते काय लपणार नाहीत पैसे, ते वापस जाणारच आहे, ते सर्वांना माहीत आहे, क्लिअर. पण या बाकीच्या सिच्युएशनमध्ये मला नाही वाटत तुर्तास तरी तुम्हाला काहीही टेन्शन घ्यायची गरज आहे. त्याचं साधं सिंपल कारण सांगतोय की सरकाराचं पण काम होतं ना तुमचं, बरोबर की नाही? सरकाराचं पण काम आहे की तुमचे फॉर्म तुम्हाला लाभ देताना जे आहे या गोष्टींची पडताळणी करणं, बरोबर बरोबर. परंतु यावर काय सरकार ॲक्शन घेणार नाही. काही लोक जास्तच जरा हवा आणतायत की नाही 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 पैसे जाणार वापस असं तसं, तर मला असं वाटतं की त्यामध्ये काही असं ॲजसच काही तथ्य मला वाटत नाही. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. तुम्ही बऱ्याचशा माता भगिनी वाट पाहतात की 14 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर, 12 ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या महिन्यामधला फॉर्म आहे. पण तुमच्यासाठी एक खुशखबर सांगतोय, ज्यांचा 15 ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून जे 15 ऑक्टोबरपर्यंत शेवटच्या तारखेपर्यंत ज्यांचा फॉर्म भरलेला होता तर तशा माता भगिनींना डायरेक्ट आता मंजूर झाल्याचे बऱ्या प्रमाणामध्ये काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे मॅसेज आलेले आहेत की माझा फॉर्म मंजूर झाला, म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला म्हणजे अप्रूव्ड झाल्याचे थोडक्यात जे आहेत मॅसेज आलेले आहेत काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि माझ्या मते हे सुतवाच आहे की तुम्हाला येणाऱ्या जे 7वा हप्ता आहे त्यासाठी सरकार तुम्हाला पटपट तो हप्ता मिळावा यासाठी त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. राहिला मुद्दा, जर तुम्हाला जर का काल जर मेसेज आला असेल की तुमचा फॉर्म 15 ऑक्टोबरचा मंजूर झाला आहे किंवा परवा आला असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मला हो सर, मला खरंच काल परवाच मेसेज आलेला आहे. कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 7वा हप्ता म्हणजे जानेवारीचा महिना जो आहे हा कदाचित मकर संक्रांतीच्या कालखंडामध्ये मिळेल, म्हणजे 14 तारखेपर्यंत किंवा थोडं त्याच हप्त्याच्या मागे 7-8 दिवस मागे पुढे त्या कालखंडामध्ये मिळेल. पण मात्र लक्षात ठेवा, जानेवारीचा हप्ता हा शक्यतो 99% चान्सेस आहे जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे याच महिन्याच्या शेवटला मिळेल. त्यामुळे याबद्दल पण कुणाला डाऊट नसायला पाहिजे. राहिला मुद्दा की ऑक्टोबरवाल्यांना जे आहे ऑक्टोबर महिन्यापासून तर जानेवारी महिन्यापर्यंत म्हणजे एकूण 4 महिन्याचे 1,500-1,500 रुपये आणि 6,000 रुपये मिळतील. आता तुमच्यापैकी काही असे पण असतील की त्यांना वाटत असेल की 2100 रुपये कधी, तर मी तुम्हाला या अगोदर पण बोललो आहे, 2100 रुपये मिळण्यासाठी आपल्याला मार्चचे आर्थिक अधिवेशनापर्यंत वाट पाहावी लागेल, त्यानंतर मग आपल्याला ते पण मिळतील. पण जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं जे आहे दिरंगाई न करता पटकन DBT करायची आहे. आणि काही अशा पण माता भगिनी आहेत त्यांचा आत्तापर्यंत पण बँकमध्ये अकाउंट नाही, तर अशा माता भगिनी पोस्ट बँकमध्ये जर अकाउंट खोललं तर तुम्हाला लवकर DBT होईल, लवकर पटपट जे आहे पैसे होतील. काही माता भगिनी अशा पण आहेत बघा, मी खूप वेगवेगळे प्रश्न तुम्हाला सांगतो आणि त्या अंतर्गत बऱ्याचशा माता भगिनी, मग हजारो लाखोच्या संख्येत लक्षात ठेवा माता भगिनींना आपल्या चॅनलच्या माध्यमातून फायदा झालेला आहे. त्यांनी मी सांगितलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट केलेल्या आहेत. ते म्हणजे काय की एखादी बँक आहे म्हणजे बँकेमध्ये खूप दिवसापासून DBT पडली आहे पण काही पैसे याचं नावच घेत नाही. समजा उदाहरणासाठी जुलैपासूनचा फॉर्म आहे, कुठल्या तरी एका बँकेमध्ये DBT आहे आणि पैसे पण येत नाहीत, तर त्यावेळेस तुम्ही तुमचं जुनं खातं जर असेल, एखादं जुने खाते जर असेल बँक खाते, तर ते तुम्ही पाहायचे आहे. आणि जर समजा नसेल तर मग कदाचित तुम्ही या मधल्या टायमामध्ये, आता जे आपल्याकडे थोडा वेळ आहे तर यामध्ये 1-2 दिवसामध्ये जर DBT बदलली आणि पोस्ट बँकमध्ये जरी केली DBT तर काहीही अडचण येणार नाही, उलट तुम्हाला लवकर भेटेल. परंतु अननेसेसरी मला नाही वाटत की लवकर पटपट तुम्हाला DBT बदलायची गरज आहे, पण हा निर्णय स्वतः तुम्ही घ्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की या बँकेमध्ये माझी बऱ्याचशा दिवसापासून DBT पडली आहे, फॉर्म अप्रुव्हल आहे, कुठल्या प्रकारचा रिमार्क्स नाही आहे, त्यानंतर जे आहे फॉर्म मंजूर झालेला आहे, सर्व ओके आहे माझं, तरीही पैसे येत नाहीत, तर कदाचित त्यावेळेस तुम्ही DBT change केल्याच्या नंतर पैसे तुम्हाला कदाचित त्यावेळेस स्पीडनं त्या गोष्टी होऊ शकतात. पण शक्यतो हा डिसिजन जो आहे जर समजा तुमचं पोस्ट बँकमध्येच असेल तर मग तर काही करायची काही गरज नाही. पण जर कुणाची खूपच जुनी DBT आहे आणि पैसेच येत नाहीत तर अशा माता भगिनींनी खास करून पोस्ट बँकमध्ये नवीन खातं खोलून हा प्रयोग आजमावून पहा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये जे आहे मिळू शकतात पैसे लवकर. कारण हा अशा प्रकारची जी काही पद्धत आहे तर ती बऱ्याचशा लाभार्थ्यांनी वापरलेली आहे आणि त्यांना फायनल त्याचा फायदा झालेला आहे. तुर्तास लक्षात ठेवा, मला तुम्हाला या माध्यमातून मी ऑक्टोबर 14 बद्दल तर बोललोच आहे, पण तुम्हाला हे सांगायचं आहे कुणाचे पैसे जे आहे वसूल होऊ शकतात. तर साधं सिंपल आहे, नोकरी लागली असेल तर, आणि कोणी जे आहे पुरुष आहे आणि महिलाचा लाभार्थी महिला म्हणून माहिती दिली असेल, कोणी असं आहे डबल डबल फॉर्मचे पैसे मिळाले असतील, आता मिळाले आता कोणाला काय करणार आहे, असं जर मानसिकतेमध्ये जर कोणी असतील आणि ज्या गोरगरीब माता भगिनीचे पैसे जर त्यांच्याकडे आले असतील तर मग मात्र अशा प्रकारचे पैसे जे आहे सरकार घेऊ शकतं किंवा वापस जाऊ शकतात. तुर्तास हे प्रकरण मी यासाठी बोललो आहे कारण आज जिकडे तिकडे सर्व ठिकाणी जे आहे धुळेमध्ये असंच झालेलं आहे की 7,000 7,500 रुपये जमा झाले वगैरे वगैरे अशा प्रकारची एक न्यूज चालू आहे. पण तुर्तास या न्यूजला आणखी दुजोरा मिळालेला नाही, त्यामुळे आपण त्यावर जे अधिक बोलणं मी टाळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं असं मत आहे की तुम्हाला पैसे वापस जातील याबद्दल तुम्ही कुठल्या प्रकारची चिंता करू नका, काही होणार नाही असं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चुकीच्या लाभार्थी नाही, त्यामुळे तुम्हाला कुठल्या प्रकारची काळजी करायची गरज नाही. काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा नक्की. धन्यवाद.